गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील वर्दळीच्या असणाऱ्या मुख्य रस्त्यावरील नागेबाबा पतसंस्थे शेजारी असलेल्या वैभव जनरल स्टोअर्सच्या समोरून एका स्विफ्ट गाडीमधून तब्बल 4 लाख रुपयांवर डल्ला मारला असल्याची घटना घडली आहे. माळीवाड गाब येथील शेतकरी रवींद्र मच्छिंद्र मोरे वयवर्ष 43 यांनी गावातील व्यापारी शिवाजी जाधव यांना मका विक्री केलेली होती. त्या मक्याचे 4 लाख रुपये लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेतून सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास काढून दिले होते. सदर शेतकरी आणि व्यापारी मुख्य रस्त्यावरील वैभव किराणा येथे किराणा सामान घेण्यासाठी थांबले असता स्विफ्ट गाडीतून दिवसाढवळ्या 4 लाख रुपये घेऊन पोबारा केला. सदर चोरटे होंडा कंपनीच्या युनिकॉर्न मोटारसायकलवर असलेले होते आणि एक चोरटा दुसऱ्या दुचाकीवर होता. दरम्यान शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौस, राजेंद्र निसर्गे, तात्यासाहेब बेद्रे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनेची माहिती फिरवली. याबाबत पोलीस कसोशीने चौकशी करण्यास व्यस्त झाले असं असल्याचं दिसून आलं आहे. SURYA WARTA NEWS, Chhatrapati Sambhajinagar.